लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज मकर संक्रांतीचा सण. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. दक्षिणायन संपणार असून आता 6 महिने सूर्य हा उत्तरायणात राहील. थंडी कमी होऊन उष्णतेत वाढ होईल, तर दिवस मोठा होत जाईल आणि रात्र ही लहान होत जाईल. मकर संक्रांतीपासून देवतांच्या दिवसांची सुरुवात होते असं शास्त्रात सांगितलं जातं. या दिवशी अनेक शहरांमध्ये पतंग उत्सव साजरा केला जातो. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील पतंग उत्सव हा विशेष प्रसिद्ध आहे. मकर संक्रांती हा सूर्याच्या स्थितीनुसार साजरा केला जाणारा सण. बाकीचे सण चंद्राच्या स्थितीनुसार साजरे केले जातात. या दिवशी सूर्यपूजेसोबतच तीळ, घोंगडी, खिचडी आणि गुळ दान करण्याची परंपरा आहे. तुम्ही दिवसभर दान, पूजा आणि तीर्थयात्रा करू शकता. या सणाशी अनेक श्रद्धा निगडीत आहेत. जेव्हा सूर्यदेव शनीच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती ही साजरी केली जाते. सूर्य आणि शनी पिता आणि पुत्र आहेत. शनी आपल्या वडिलांना, सूर्याला आपला शत्रू मानतो. पण एक मान्यता अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य आपला मुलगा शनिदेवाच्या घरी जाऊन त्यांना भेटतात. पहिल्यांदा सूर्य जेव्हा शनीच्या घरी गेला तेव्हा त्यांच्यातील मतभेद हे दूर झाले. राजा भगीरथाच्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त झालेला नव्हता. पितरांच्या उद्धारासाठी गंगा देवीला स्वर्गातून पृथ्वीवर आणावं लागलेलं. राजा भागीरथनं आपल्या तपश्चर्येद्वारे गंगा देवीला पृथ्वीवर आणण्याचं काम केलं. मकर संक्रांतीला गंगादेवी पृथ्वीवर आली तेव्हा भागीरथच्या पूर्वजांच्या अस्थि कलशांना गंगाजलाचा स्पर्श झाला आणि सर्व पितरांना मोक्ष मिळाला. या श्रद्धेमुळे मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याची परंपरा आहे. तर तिसरी मान्यता अशी की मकर संक्रांतीने सूर्य उत्तरायण होतो. शास्त्रामध्ये याला देवतांच्या दिवसाची सुरुवात मानली जाते. महाभारत युद्धानंतर सूर्याच्या उत्तरायणानंतरच भीष्म पितामहांनी प्राणत्याग केलेला. त्याकाळी मकर संक्रांतीच्या दिवशी मरणाऱ्या लोकांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता होती. मोक्ष म्हणजेच मृत्यूनंतर आत्म्याचा पुनर्जन्म होत नाही. तर चौथी मान्यता अशी, मकर राशी सूर्याच्या आगमनानं खरमास संपतो आणि शुभ कार्यासाठी शुभ मुहूर्त पुन्हा उपलब्ध होऊ शकतात. खरमासात लग्न, मुंडन, पवित्र धागा इत्यादी शुभ कार्य केली जात नाहीत, परंतु मकर संक्रांतीनंतर ही शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. Bureau report, Nashik news, Nashik.